माऊलींचा हा 750वा पालखी सोहळा मोठ्या आनंदात सुरू आहे आणि तो आता अंतिम टप्प्यावर आलाय. तर रामकृष्ण हरी मंडळी, मी सोमराज आणि मी आज चाललोय वेळापूरमधून बंडी शेगावसाठी. आज माऊलींच्या पालखीचं दर्शन घेऊन प्रवास सुरू करायचा म्हणून आम्ही माऊलींचे प्रस्थान झाल्यानंतर आम्ही बाहेर पडलो आणि रथामागच्या जवळजवळ 100 दिंड्या क्रॉस करून आम्ही माऊलींच्या पालखीजवळ पोहोचलो आणि माऊलींच्या पादुकांचं दर्शन घेऊन आम्ही प्रवासाला सुरुवात केली. आणि आजचा टप्पा मोठ्या टप्प्यांमधील शेवटचा टप्पा असणार आहे, कारण इथून पुढे सगळं टप्प बारका असणार आहे. आणि आज उशिरानं चालायला चालू केल्यामुळे ऊन जास्त लागत होतं, त्यामुळे थांबत थांबत चालत होतो. आणि रस्त्यानं जाताना चपात्या एवढ्या मोठ्या मोठ्या करत होत्या की ते बघायला आम्ही थांबलो आणि त्यांच्या संग गोड बोलून दोन चपात्या घेऊन बाहेर पडलो. आणि त्या कशासाठी घेतल्यात या तुम्हाला दाखवतो. माऊलीला गोड बोलून बोलून चपाती घेऊन आणल्यात. कशा आणल्यात? मसाला खायला चपाती घेऊन. आणि एवढा पोटभर नाश्ता करून आम्ही बाहेर पडलो आणि नाश्ता एवढा लोड झालता की चालतानाच डोळे झाकायला चालू झालं. मग म्हणले एका ठिकाणी थांबून जरा झोपूनच जायचं. आणि 2 दिवस झालं नेटवर्कचा एवढा मोठा प्रॉब्लेम यायला लागलाय की आजचा व्हिडिओ उद्या अपलोड करायला लागायला लागला, त्यामुळे जरा समजावून घ्या. आणि उद्या आपण जाणार आहे आषाढी वारीतलं सगळ्यात मोठं गोल रिंगण बघायला, तर उद्याचा व्हिडिओ बघायला विसरू नका. तर चला तर मग भेटूया उद्याच्या एका व्हिडिओमध्ये. रामकृष्ण हरी.